नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. बघा, त्या चार पायऱ्या आज बी घातल्यात भिजायला, म्हणजे रोजच कुरडई चालली आपली. आणि बघू शकता हा ते घालायला लावते की धुवा लागेल ना त्याला. ही धुवून काढते, थांब. थांब बाळा, पाणी वतते, थांब. त्या पुरींला बी लय काम आमचं असतं अहो, काय सांगा. कशात का त्याच्यात त्यात कशाला सोडायचं मग? मोटर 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 मोकळी टाकू नको ते. सगळी कामाला लागली. आमचा आरू पण कामाला लागलाय. हा फिरावते फिरावते, आली आली. एवढं गहू आहेत बघा, मोठ्या टपात घेतल्या तर. मस्त अशी मशीन चालते बघा, बघू शकता. चपला तुम्ही म्हणता चपला कशाला घालायच्या, तर ते आमच्या प्लॅन मधल्या चपला आहेत, त्यामुळं आम्हाला चपला घातल्याशिवाय ही पाय सगळं वल्ल वल्ल होत्यात, त्यामुळं चपला घालावं लागतात. बस ना, बंद कर बंद कर बंद कर बाळा, माझ्या अंगावर येत आहे. बंद कर ग, मशीनच बंद कर. हां थांब, आता ती वत्ती. करा चालू. खाली दाखव ही गहू. इकडे दाखव मशीन, मशीन दाखव बाय काय करते. बघ. बघून दाखवायचं आम्हाला. दाखवा.
हो का ही मशीन?
हा ही बघा म्हणायचं मशीन.
आणि गहू कसं दळतो?
हा गहू कशी दळती बघा. अरे लई राडा आहे. मस्त असं दळून निघतंय बघा, बघू शकता. ती बघ, ती दाखव. स्टॉप कर, स्टॉप कर. आमचं पाणी उकळाय ठेवलंय बघा, बघू शकता. आता पाणी उकळत उकळत आले.
इकडं मशीन स्वच्छ करून ठेवली. आता त्याला कुरडई घालायची. आता बघू शकता, वाळलेली कुरडई दाखवते तुम्हाला. चला बघूया आपण. बघू शकता, वाळलेल्या कालच्या कुरड्या घातलेल्या एकदम छान आणि पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र दिसते बघा एकदम. हे असतील आता जवळजवळ 5-6, 6-7 किलो असतील. बस काय, एक नंबर कुरडई का नाही? मस्त कुरडई झाली. तार बीर बघू शकता, एकदम छान अशी तार आहे त्याची. कुरडई म्हणल्यावर आता पार्सल कुरिअर करताना थोडीफार तुटफूट होतीच. आणि जसंच की एखाद्याला वाटतं की तुटल्यात, माझ्या तुटल्यात कुरडई, काय करायचं? तर कुरडई आणि वली कुरडई दिली तर वली नको पाहिजे असती, वाळलेली पाहिजे असते. कारण शहरातल्या लोकांना कसे जागा नसती वाळवायला, त्यामुळं आम्ही काय करतो, सगळी पूर्ण वाळवून देतो. त्यामुळे थोडाफार भुगा होतोय, घ्या समजून सगळ्यांनी. बघा आता चला कुरडया करूया आपण. पांढरा झालाय चिक्का. कुरडया तर कसल्या भारी दिसतात, पांढऱ्या पांढऱ्या. बघा एवढी कुरडई फुगती, ही बघू शकता. ही पण केवढी फुगली, एकच आहे. मस्त अशी कुरडई झाली.
जवळ.
हा, किती छान दिसतात, पांढऱ्या शुभ्र दिसतात.
आता त्यासाठी काढा बरं.
बघू शकता, बघा या कुरडया आपल्या. आणि बघा ही काय होत नाही आणि कुरडई एक नंबर होती, बघू शकता.
काय होतं रे माझा काय ते?
तुम्ही म्हणता माझा हात आहे ना भाकरीच्या पिठाचा आहे, दाखवते कुरडई. आणि सगळ्या एक लेवल कुरडई झाली. आणि तळ्याला पण व्हिडिओ आहे, बघा तुम्ही. उद्या सकाळी व्हिडिओ येईल 10 वाजेपर्यंत, तर बघा तुम्ही. एवढी कुरडई आता ही जवळजवळ 6-7 किलो कुरडई झालेली.
झालं 5-6 जणी.